व्यासपीठावरील मान्यवर आणि समोर बसलेले आपण सगळे रसिकजन, सर्वांना माझा नमस्कार. खरं तर हंसध्वनीची धून जातो से बोली कन्हैया असं काहीतरी सुरुवात त्या लयीनं व्हायला पाहिजे होती आणि इथं 25-30 वेळा या संग्रहामध्ये तो चाफा आला. तो चाफ्याचं फुल सगळ्यांना द्यावं असं माझ्या डोक्यात होतं. किती चाफा आलाय हो, सुरंगी पण आहे, चाफा आहे. हे सगळं आपण काय काय हरवलंय आपल्या जगण्यातलं ते सगळं याच्यामध्ये. काय सुंदर अंगाई आहे हो याच्यामध्ये. अंगाई जी आपण विसरूनच गेलो याचं सगळं ते आपण किती गोष्टी विसरून गेलो. म्हणजे आता तुम्हाला गंमत सांगतो की बोलगाणी पाडगावकरांचे आणि ते ऑडिओ स्वरूपात आणायचं होतं. तर प्रदीप भिडे नाही आता आपल्यात, पण त्यांना सांगितलं की अशोक तुला बोलायचं आहे म्हणून. तर तो इंडियन एज्युकेशनच्या याच्यामध्ये मोठा कार्यक्रम झाला होता. तर त्यानिमित्त आता आपण बोलणं वगैरे आता नीरजासारखं असं लालित्यपूर्ण आणि अभ्यासपूर्ण बोलणं म्हणजे हे पुढच्या अध्यक्षीय भाषणातला एखादा भाग असा नाही. मी कुठेही असं अतिशयोक्त वगैरे असं काय बोलत नाही, हे अगदी हे अपरिहार्य आहे तुम्हाला सांगतो. तर इतकं बोलल्यानंतर मग आम्ही काय बोलणार असं खरोखर असा थोडासा धाक असतो तुम्हाला सांगतो. तरी बरं त्यात आमच्या मीना गोखले नाही आहेत म्हणून, म्हणजे निम्म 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 प्रेशर कमी झालंय माझ्यावरती असं. तर ते 10-15 दिवस मी बोलगाणी संबंध घरात वाचत होतो. तर एखादा ग्रंथ लावावा ना आध्यात्मिक स्वरूपाचा श्रावणात किंवा असं, तसं ते घरातलं वातावरण एकदम आनंदमय होऊन गेलं होतं. आता हे तुम्ही अंधश्रद्धा म्हणा, हे काहीतरी माझी मनाची काहीतरी भ्रामक अवस्था म्हणा किंवा असं काहीतरी, पण मी माझे त्या काळातले सगळे जे गोष्टी आहेत त्या अशा आनंदमय झालेल्या. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आत्ता गेले 8 दिवस मी कोइंबतूरवरनं सबंध दक्षिण भारत म्हणजे पहिल्यांदा तमिळनाडू आणि केरळ, तर अशी त्यातली मंदिरं, मीनाक्षी, मदुराई वगैरे सगळं विलक्षण ते खांब शिल्पकला हे सगळं, पण लाखो नारळाची झाडं ती जी सगळी हिरवाई सगळं बघितली ना, आणि त्यात तमिळमधलं आपल्याला काहीच कळत नाही ना, वाकुरुई वरुकुरुई वगैरे असं आपल्याला काहीच त्याचा अर्थ कळत नाही. आणि तुम्हाला सांगतो फक्त ते हॉटेलमध्ये हिंदू दैनिक असायचं आणि त्यात काहीतरी माओवादी 29 का काहीतरी मारले, ज्याच्या पलीकडे मला काही महाराष्ट्राशी माझा संबंधच नाही 8-10 दिवस. तर मी इतका फ्रेश होतो 8 दिवस तुम्हाला सांगतो.
आणि इथं आल्यानंतर पुन्हा त्या दिवशी 8 दिवसानंतर आलो आणि ते बीडचं रामायण सुरू झालं सगळं तुम्हाला सांगतो. तर म्हणजे तुम्हाला सांगतो मी 8 दिवस या सगळ्यामधून कुठेतरी वाचलो असं वाटलं तुम्हाला सांगतो, की आपली डोकी हे सगळं अशी काहीतरी भरकटल्यासारखे झालेलो आहोत. आणि काय हो, ही जी कविता आहे ना, आपल्यातलं म्हणजे एकदम नवथर याच्यातला रोमांस जाऊ द्या, नवथर तो आणि ती जुहूच्या बीचवर बसलेत त्यांच्यासाठी ही कविता नाही आहे. 8-10 वर्ष मुरलेले जे आहेत संसारामध्ये त्यांच्यासाठी ही कविता आहे असं मला स्वतःला वाटतं बरं का. ज्यांना काय आहे बा दोघांचे म्हणजे तो आणि ती युगलातलं जे काय संबंध आहे, मला तर असं वाटतं ना की हे जे हंसध्वनी आहे ना, हे घेऊन त्या फॅमिली कोर्टाच्या तिथं विकायला बसावं उद्यापासून. इतकं आपण आपल्या आयुष्यातले जे खरं जे काही आहे, उत्कटता नावाची, उत्कट शब्द मागाशी आला होता तुम्हाला सांगतो, सुरुवातीला उत्कट शब्द आला रामाच्या आरतीमध्ये, उत्कट शब्द आहे, उत्कट साधून शिळा सेतू बांधोनी असं आरतीची सुरुवात आहे. तर तो उत्कट मला तेव्हा खरोखर तुम्हाला सांगतो की इतकं छान, इतकं आनंद कंद ऐसा, म्हणजे टेकाडे किंवा त्यांच्या किंवा आनंद आनंदिया आनंद घडे जिकडे तिकडे चोहीकडे, कुशी रेगे वाचताना जसं एक संबंध किंवा आता अस्वस्थतेचा आमचं जे युग आहे ना ते संबंध अस्वस्थाचं युग आहे. जी. ए. कुलकर्णी संबंध वाचला तर त्याच्यामध्ये कवठे नावाची कथा आहे, ती युगाची एक प्रेमी युगुलाची आणि शृंगाराची एक अपवादात्मक कथा सोडली तर बाकी जे म्हणजे आपलं डोकं फिरतो, संबंध सगळं असं अस्वस्थता हा या युगाचा धर्म आहे तुम्हाला सांगतो. आज रामाची रामनवमी आहे, रामजन्म आहे आणि राम हे आदर्श स्वरूपाचा आपण मानतो आणि दुसरीकडे जे महाभारत आहे ते सगळं वास्तव आहे ना. महाभारत म्हणजे घरात ठेवू नये असं म्हणतात बरं का, म्हणजे आमच्यासारखे कवी घरात ठेवू नये असं अस्वस्थतेची कवी हो आम्ही, नायगावकरांच्या कविता घरात ठेवू नयेत असं उद्या काही वेळेला येईल, असे सगळे आम्ही कवी आहोत तुम्हाला सांगतो. मराठी माणसाचं सगळं लिव्हिंग हे सगळं इतकं कोण अगदी तळचे लोक आहेत ते साधारण म्हणजे सिंगापूर, बँकॉक वगैरे, त्याचे थोडेसे दुबई, अबुधाबी वगैरे, आणि मग स्वीस वगैरे असे जाऊन ते एकदम वरचे वगैरे, असं अशी जी एक स्तर आहेत आपल्याकडचे असे, तर ती एक जगण्यातली श्रीमंती आहे. माझ्या दृष्टीनं ही जी कविता आहे ना, ही जो वाचेल ती जगण्यातली खरी श्रीमंती काय हरवलं, आपल्या जगण्यातलं काय हरवलंय हे हे पुस्तक वाचल्यानंतर कळतं. तो जे काय त्याच्या मनातली जी उत्कटता आहे त्याला जे तिच्याविषयी सगळं वाटत राहतं. मी तर खरं तर आता हे तुम्ही गाऊन वगैरे इथे सगळे लोक बसला होतात, पण माझ्याकडे या कवितेची अशी एक रंगावृत्ती कुठेतरी डोक्यामध्ये होती की तसं त्याचा तो एकपात्री असा करावा की काय, इतकं सुंदर असं काहीतरी या पुस्तकामध्ये ऐवज आहे, ऐवज आहे. शंकर वैद्य सर उभी कविता असं म्हणायचे. हे सगळे उभी कविता लिहिणं म्हणजे आमच्या सुमती लांडे त्यांची कविता उभी कविता, आणि आता दैववशात जी थोडंसं ट्रॅजेडी म्हणा, पण आमची मैत्रीण शैला सायनाकर ती पण एक तिची कविता ही उभी कविता, अशी अल्पाक्षरी कविता. आता मी काय असल्या असल्या आनंदाच्या वगैरे भानगडीत कधी पडलेलो नाही, तुम्हाला सांगतो, ते माझा पिंड पण नाही. पण त्या काळामध्ये त्याचं एक तुझी श्यामल कोमल धवल धपापत धोन अधोन वधोन जशी असं काहीतरी आम्ही त्या काळात लिहिलेलं आहे. आणि तू एक अशी सरळ उभी एक कविता मी लिहिली होती. आता मी माझ्याबद्दल इथं बोलणं हे बरोबर नाही खरं म्हणजे, पण एक ओळीची कविता मी पण लिहिली होती. नदीचे कुणीच ऐकेना म्हणताना शेवटी तिने धरणात जलसमाधी घेतली. तर अशा पद्धतीचं हे जी काही कविता वाचताना तुम्हाला सांगतो, मला खूप खूप आनंद या माणसाने दिला. नव्याने कळला हा माणूस. आमच्या लताचा नवरा आहे एवढ्या एक गोष्ट फक्त माहिती. आणि लता आणि आम्ही 10 वर्ष म्हणजे ती डेडलाईन सांभाळणारी बाई आहे, तुम्हाला सांगतो. तिकडे लोकसत्तेची डेडलाईन सांभाळते आणि इथे यानं सांगितलं की घरची डेडलाईन पण तीच सांभाळते. हे सगळं तर हा माणूस आणि इतके सगळे एका बाजूला एवढे मोठे युद्धखोर अस्वस्थतेचे आत्मे असलेले कवी असताना अशा प्रकारचा हंसध्वनी घेऊन येणं, अहो तबल्यावर मारामारी करणारे सगळे लोक असतात तुम्हाला सांगतो, आणि त्या ह्याच्यात हंसध्वनी तुम्हाला सांगतो, मला हे असं मला ते जुने 30 वर्षापूर्वीचे दिवस आठवले की त्या ह्याच्यामध्ये सतारीसारखं मी वाद्य बाबुराव कुलकर्णींकडे शिकत होतो. आता आतला असाय आलाप तारेवरती आला रे नादा रे, तर तूच दिडदिडतोस मंद्र मध्यमातून चपळायत, अशी सतारीवर कविता लिहिली मी. पण त्या वरच्या तारा आणि आतल्या ज्या पडद्याच्या तारा आहेत त्या वरच्या तारा जर लागलेली सतार असेल ना तर त्या सिम्पथेटिक व्हायब्रेशन ज्याला म्हणतात, आतल्या तारा आपोआप बोलायला लागतात. याच्या कवितेनं समोरची जे काही कोणी आहे ती आपोआप कुठेतरी फुलायला लागेल किंवा भरून येईल, असं ही कविता आहे तुम्हाला सांगतो. ते जे सतारीचं मला म्हणून हंसध्वनी मी खूप खूप त्याची गत वाजवलेली आहे. आता आमचे हे म्हणाले की तू सतार तू वाजवली असशील वगैरे. तर हा सगळा भाग मला खूप गंमत, मला अंगाई नावाची कविता खरं म्हणजे ते जे नग्न निळे पण आलं ना, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे बाई मेली बरे झाले वगैरे, तुकोबांचे काय अभंग आहेत तुम्हाला सांगतो. तसं हा माणूस बरे झाले लिहितो, बरे झाले फिटली वस्त्रे आणि उरलो, तर तसं. आणि दुसरी ती आता कविता इथे म्हणून झाली मला वाटते, पण ही जी तुमची याची जी कविता आहे ना अंगाई, ती मात्र मला म्हणावीशी वाटते. खरं तर खूप मला कविता इथे म्हणाव्या, पण इथे इतक्या कविता म्हटल्यात आणि सगळ्या कविता जर इथे झाल्या तर तुम्ही पुस्तक कसं काय विकत घेणार, असं पण असतं थोडंसं. पण मराठीमध्ये आनंदोत्सव खूप दिवसांनी असं काहीतरी असा कवितेतला आनंद ज्याला म्हणतात. आता त्याला तुम्ही म्हणाल की अस्वस्थता, आम्ही अस्वस्थ आत्मे आहोत तुम्हाला सांगतो. आमचा स्कूल हे अस्वस्थतेचं स्कूल आहे. आम्हाला काय असं सगळं सगळं असं विचित्रच दिसत असतं. आता मी तिकडे याच्यामध्ये होतो लंडनमध्ये काही दिवस, तर रोज ते प्रेतांची इतकी, काल 43,000 प्रेतं त्या पॅलेस्टिनीमध्ये मारली गेली. त्यानंतर निघताना काहीतरी शेवटचा आकडा भारतात येताना 44,400 प्रेतं गाडलेली होती पॅलेस्टिनीमध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये. म्हणजे युनायटेड नेशन्स वगैरे सगळं मिरवतोय आपण, शांततेची कबुतरं वगैरे, अशा काळामध्ये 44,000 लोक सिक्युरिटी काउन्सिल वगैरे सगळ्यांच्या समोर एवढी लोक गाडले जातात तिथे. ही काय आपल्याला कसलं कवित्व आणि कसलं काय ना, आपण कसले नागरिक या देशात, असं एक प्रकारे मला वाटत असतं. हे सगळं करून मी इकडे आलो आणि मग तुम्हाला सांगतो की गेल्या काही दिवसातला आनंदाचा जो क्षण आहे ना तो हा आहे. त्या पलीकडे ते जे सगळं रोज ते बीडचं जे सगळं येते अमुक काय आणि ते मारलेत कसे एकमेकाला, पूर्वीच्या काळात राक्षस वगैरे होते होऊन गेले ना, तसे जे काय आहेत ना त्याची नवीन आवृत्ती आहे की काय असं वाटतं तुम्हाला सांगतो असं. आणि असं सगळं असताना हा माणूस त्या सगळ्यामधून असा एक संबंध मी म्हणजे निरभ्र आकाश, निरभ्र आकाशातला सगळा असं समाधी, मुंबईसारख्या या ठाण्यासारख्या याच्यामध्ये समाधी लावून बसलेला, म्हणजे हिमालयात जायची गरज नाही या माणसाला तुम्हाला सांगतो. इथं लावूनच, इथं बसूनच हा माणूस निर्विकल्प समाधीमध्ये जाऊन पोचलेला असा राजीव, त्याचा मला हेवा वाटतो. मी फक्त फार काय बोलत नाही आता ही बोलल्यावर, आणि मी काय माझं कसं की मला काही बोलता येत नाही खरं, हे तुम्हाला कळलं असेल इतका वेळ तुम्हाला सांगतो. तान्हुलीच्या जावळातून हात फिरवताना तान्हुलीच्या जावळातून हात फिरवताना, तिला थोपटताना आपसूक ओठावर येणाऱ्या अंगाई इतकं शुद्ध गाणं नाही. अंगाई गाताना रात्रीच्या कोमल अंधारात, काय शब्द वापरलाय, रात्रीच्या कोमल अंधारात खोल आत उजळणाऱ्या उजेडा इतका निर्मळ उजेड नाही, निर्मळ उजेड नाही. निर्मळ उजेडात डोळ्यात दाटणाऱ्या तुडुंब पाण्या इतकं गहिवर ओलं तीर्थ नाही. पान लहरते डाळीवरचे म्हणजे वाराच असतो अरण्यात असे नाही. प्रिय पेशीतूनही वाहत असतो वारा, वाहता असतो वारा. पानाच्या ठाऊक आहे तुला, किंचित पाहशील आणि स्पर्शशील खोल तर पानच काय, अवघे अरण्य कविता रचेल आणि लहरेल तुझ्यासाठी प्रिय, तुझ्यासाठी प्रिय. काय आतली किती कोवळीक असेल हो या माणसाची. मला लताचा हेवा वाटतो खरं. तुला काय नवरा शोधलायस तू, तुला सांग, ग्रेट तुम्हाला सांग. हे सगळं असं काहीतरी आयुष्यात आपल्या वाटायला यावं तुम्हाला सांगतो. नाही तर सगळं काय आहे की सुरेश भट म्हणतातच ना, जगताना मरणाने केली सुटका आणि जगण्याने छळले होते. तसं या सगळ्या छळण्यापासून दूर नेणारी अशी ही कविता आहे. आपण कृपया ही कविता घरात ठेवा, बाकीच्यांचे संग्रह तुम्ही बाहेर ठेवा. तुम्हाला सांगतो, या कवितेनं आनंद आनंद कंद ऐसा, इतकं आनंदमयी ही कविता आहे. मला इथे बोलण्याचा किंवा माझ्या हस्ते प्रकाशन करण्याचा असा काहीतरी हा तुम्ही मला मान दिलात, माझा गौरव केलात, त्याबद्दल मी यांचेही आभार मानतो आणि तुम्ही माझं ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचेही आभार मानतो. धन्यवाद. कविता ऐकवायला मला, कविता वाचायला मला रात्री झोपेतनं उठवा तेव्हा मी उठेन, पण हे भाषण बिषण करणं हे आपला व्यवसाय नाही. तुम्हाला सांगतो, आपल्या भाषणं केतकरांनी करावी. धन्यवाद.